नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत परभणी या म्हैस बाजारामध्ये. बघू शकता, चांगल्या प्रकारे बाजार आज भरलेला आहे. मित्रांनो, हा जो बाजार आपण बघत आहात हा बाजार शेतकऱ्याने आणलेल्या म्हशी आहेत परभणी या ठिकाणी. बघू शकता, दुधाच्या म्हशी आहेत पूर्ण. परभणीचा बाजार मित्रांनो दोन तीन ठिकाणी भरतो. ह्या ज्या म्हशी आहेत ह्या शेतकऱ्याने आणलेल्या, ग्रामीण भागातून आणलेल्या ह्या म्हशी आहेत. तोलावरती म्हशी आहेत दुधावरच्या, काही जवळ आलेल्या म्हशी आहेत. तर आपण याचे अंदाजे किंमत त्यांना विचारणार आहोत. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, शेतकऱ्यांना घर बसल्या म्हशीचे बाजारभाव कळावेत, एक अंदाज यावा याच उद्देशाने आपण आपल्या चॅनलवरती आप व्हिडिओ बनवत असतो आणि ते बाजारामधील ते म्हशीचे बाजारभाव असतील ते आपल्यापर्यंत आणण्याचा आपण प्रयत्न करत असतो. बघू शकता, चांगल्या प्रकारे बाजार भरलेला आहे. तर आपण आज म्हशीचे बाजारभाव बघणार आहोत, म्हशीची खरेदी विक्री कशी होते. मित्रांनो, सध्या आज पाच फेब्रुवारी आहे. मित्रांनो, याच्यानंतर ज्या म्हशी दुधाच्या म्हशी आहेत खूप टाईट झालेल्या आहेत. ती जी आहे म्हशीच्या दुधाच्या म्हशीमध्ये तर ती कशी आहे आज आपण बघणार आहोत. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी देखील या बाजारात असतात. गावरान, मुरा, जाफर, जाफराबादी म्हशी देखील ह्या बाजारामध्ये असतात. मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ज्या गुजरातून आलेल्या म्हशी असतात जाफराबादी, गिर जाफर, मोठ्या मापाच्या दोन लाख, अडीच लाख, तीन लाखापर्यंत म्हशी विक्री होतात, तो व्हिडिओ देखील आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. बघू शकता, एकदम मोठ्या मापाच्या म्हशी ह्या बाजारामध्ये असतात. तुम्ही तुमची का किती आणले आज?
एकच आणले आज.
एकच आणले का? बरं बरं. व्यापारी व्यापार करता का?
हा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आता ही म्हैस आणली, वेलेली का ते?
गाभण.
गावाने किती दिवस गेला अजून?
अजून आठ दिवस घेईल.
आठ दिवस गेले. तर मग बघू शकता, एक आठ दिवस ह्या म्हशीला बाकी आहेत. म्हशीची क्वालिटी तुम्ही बघू शकता. एक आठ दिवस ह्या म्हशीला अजून बाकी आहे. किती किंमत सांगता याची?
एक चाळीस.
एक चाळीस. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
होईल.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर एक लाख चाळीस हजार सांगताय. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
ब्याण्णव सव्वीस बारा शहाण्णव एक्केचाळीस.
ब्याण्णव सव्वीस बारा शहाण्णव एक्केचाळीस. तर मित्रांनो, यांच्याकडे अजून म्हशी असतात, ज्यांना या म्हशी खरेदी करायची असेल यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. ही सांगायची किंमत असते, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते.
तिला उधारीतला खेळ नाही काही नाही.
कोणाची होय म्हैस? कोणाचे? बरोबर बरं. क- किती दिवस झाले झालेली?
आम्हाला
पंधरा दिवस झाले. दूध किती येईल?
आठ लिटर.
आठ लिटर दूध आहे. बरं बरं. किती किंमत सांगता याची? नव्वद हजार रुपये. फायनल?
मला माहिती आहे.
फायनल नव्वद हजार. कमी जास्त होईल गिऱ्हाईक आल्यानंतर समजा. मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत सांगता येते. बघू शकता, अशा प्रकारे म्हैस आहे. पंधरा दिवस झाले वेलेली आहे. आठ लिटर दूध आहे. नव्वद हजार रुपये किंमत सांगता येते म्हशीची. बघू शकता. तुमची काही म्हैस किती आणले आज?
हो, एकच आणली.
एक. काय नाव आपलं?
शेतकरी आहे व्यापारी.
शेतकरी का? बरं बरं. काय नाव आपलं?
शरद भारत काळे.
गाव?
वाडी,
जिल्हा परभणी.
तालुका
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आता किती दिवस झाले वेलेली आता हे?
पंधरा हजार.
पंधरा दिवस झाले. दूध किती आहे?
तीन तीन लिटर.
तीन लिटर समजा दोन टायमाला. ठीक आहे ठीक आहे. अजून वाढेल ना?
हो, वाढतेच.
बरं बरं.
बरोबर आहे होय.
किती किंमत सांगताय?
सांगायचं पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये. फायनल?
फायनल सांगितलं.
फायनल सांगितलं. ठीक आहे ठीक आहे. अजून आहेत का विक्रीसाठी घरी?
नाही, शेतकरी आहे.
ठीक आहे ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा आपला.
एकोणऐंशी बहात्तर त्रेचाळीस सातशे येतो.
ठीक आहे ठीक आहे. चालेल चालेल. मित्रांनो, ज्यांना म्हैस खरेदी करायचं असेल यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हैस खरेदी करू शकता. आपण आणली का म्हैस? हा, यांच्यासोबत आले का?
पार्टनर.
ठीक आहे ठीक आहे. चालेल चालेल चालेल. मित्रांनो, अशा प्रकारे बाजार भाव आहेत परभणी या ठिकाणचे. म्हैस बघून किमती असतात, म्हशीची क्वालिटी बघून किमती आहेत. आपण ज्या म्हशी आपण आता बघत आहोत त्या गावरान जातीच्या म्हशी होत्या. बघू शकता, गिऱ्हाईक चालू आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी म्हैस आणलेली आहे परभणी या म्हैस बाजारामध्ये. या समोर घ्या थोडं. बघू शकता, जाफर जातीची आणि एकदम मोठ्या क्वालिटीची ही म्हैस आहे. घ्या समोर घ्या. वेलेले पिल्लू आहे म्हशीच्या खाली. बघू शकता, एक आज आजच ही म्हैस वेलेली आहे. मोठ्या मापाची म्हैस आहे. आपण यांना किंमत विचारणार आहोत. बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या क्वालिटीच्या म्हशी ह्या बाजारामध्ये असतात.
एक लाख ऐंशी हजार किंमत.
बरं, काय नाव आपलं?
कुशबराव जळबाजी वानखेडे.
बरं बरं. किती आणले होते आज?
दोन.
दोन आणले होते. शेतकरी का व्यापारी?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरी. बरं बरं. आता किती किंमत सांगता याची?
हिची एक लाख ऐंशी हजार.
पण गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
होईल ना.
फायनल किती सांगता?
एक पंच्याहत्तरला देऊ.
एक पंच्याहत्तर. ठीक आहे मित्रांनो, एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगता ते. बघू शकता.
चौदा लिटरची गॅरंटी.
गॅरंटी पण आहे चौदा लिटरची.
हा, चौदा लिटरची.
बरोबर. कधी वेलेली आता हे?
आज सकाळी येईल.
सकाळची वेलेली.
हो.
तुम्ही कधी घेतलेली?
अं, एक दुखतं पिळ.
बरं बरं. त्याचं आपल्याला किती द्यायचं?
तर अं, दोन टायमात.
हां, चौदा लिटरची गॅरंटी आहे.
दोन टायमात. हो, दोन टायमात.
तर मित्रांनो बघू शकता, चौदा लिटरची गॅरंटी आहे. एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये फायनल किंमत सांगता येते, कारण की सध्या म्हशीची खूप दुधाच्या म्हशीला खूप तेजी आहे. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
अठ्ठ्याण्णव साठ त्र्याण्णव ऐंशी पंधरा.
अठ्ठ्याण्णव साठ त्र्याण्णव ऐंशी पंधरा. मित्रांनो, ज्यांना म्हैस खरेदी करायची असेल यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हैस खरेदी करू शकता.
सोडायची का?
हा, सोडा सोडा. मित्रांनो, परभणी या ठिकाणचा आपण म्हैस बाजार बघत आहोत. तोलावरती म्हैस आहे. एक दोन चार दिवस या म्हशीला बाकी आहेत. म्हशीची क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम टॉपच्या म्हशी ह्या बाजारामध्ये येत असतात. काय नाव आपलं?
माधव पोळ.
बरं बरं, शेतकरी आपण. बरं बरं, किती किंमत सांगता याची?
दोन तीस.
दोन लाख तीस हजार रुपये.
हम्म.
किती दिवस गेला अजून?
चार दिवस घेणे.
बरं बरं, तुम्ही कशी घेतली होती?
पार्टी घेतली.
बरं बरं, किती महिने झाले आता घेऊन?
घेऊन पाच महिने झाले.
पाच महिने झाले. ठीक आहे ठीक आहे. बरं, दुधाची गॅरंटी काय?
गॅरंटी दादा, आपण पार्टी घेतली होती.
हां बरोबर आहे, गॅरंटी सांगू शकत नाही. दोन तीस सांगतात, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
हो. हो, होईल ना.
ठीक आहे. अजून विक्री आहे का घरी म्हशी?
हो, आहेत ना, दोन तीन आहेत अजून.
बरं, जवळ आले अशा मोठ्या मापाच्या आहे का अशाच?
हो, जवळ आलेले. मोठ्या मापाचे आहे समजा मग.
जाफरच पूर्ण.
या परत.
मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्तर सहासष्ट सहासष्ट तीस चाळीस.
लोकेशन आपलं?
पालम फळा.
जिल्हा परभणी. मित्रांनो, यां शेतकरी आहेत, जवळ आलेल्या म्हशी हे विकत असतात. तोलावरत्या म्हशी, ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल यांच्याशी संपर्क साधून तुम्ही अशा चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करू शकता. एक सांगायची किंमत असते, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते. मित्रांनो, हा जो बाजार आपण बघत आहात परभणी या ठिकाणचा म्हैस बाजार आहे. बघू शकता, दुधाच्या ज्या म्हशी आहेत आता कमी प्रमाणात येत आहे, म्हणजे माल कमी आला म्हणजे किंमत वाढत आहे. उन्हाळ्यामुळे सध्या म्हशीचे बाजारभाव जे आहे, दुधाच्या म्हशीचे, ताज्या म्हशीचे खूप तेजी आहे. बघू शकता, खूप कमी म्हशी आज बाजारामध्ये आल्या आहेत. परभणी या ठिकाणचा म्हैस बाजार आपण बघत आहोत. मित्रांनो बघू शकता म्हशीची क्वालिटी. आपले ना किती आणले आज?
दोन.
दोन आणले का?
हो.
बरं बरं, हिला किती दिवस गेला अजून? ही किती दिवस गेल?
हा येली येली सात सातवा दिवस आहे तिला येऊन.
येईल का? बरं बरं, दोन्ही पण आले आहेत.
हा, घाण टाकायली. हा,
ठीक आहे ठीक आहे. किती किंमत सांगता याची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये.
हो.
बरं बरं, याची
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. ठीक आहे ठीक आहे. अजून घरी म्हशी असतील ना?
हो.
ठीक आहे. काय दुधाची गॅरंटी याची?
आठ लिटर आहे, तीन सडी आहे.
तीन साडे आठ लिटर दूध.
एक सड खराब झालेला आहे.
ठीक आहे ठीक आहे. बोलू नाही समजा यावर नाही का?
हा, बोलून येवा.
हां, आणि हे सहा लिटर.
सहा लिटर.
ठीक आहे ठीक आहे. बरं बरं बरं, आपलं लोकेशन कुठं म्हशी मिळतात आपल्या?
वसंत श्रीरंगराव शिंदे, वांगी. पर परभणीत एका जागीच गाव झाले वांगी.
वांगीचे. ठीक आहे, चालेल चालेल. मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्वद पंच्याहत्तर एकतीस एकतीस ब्याण्णव.
नव्वद पंच्याहत्तर एकतीस एकतीस ब्याण्णव.
हं, वसंतराव व्यापारी.
ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायच्या असतात दुधाच्या, त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. बघू शकता अशा प्रकारच्या.
घरी खाणाऱ्यासाठी बी, व्यापारासाठी बी.
हां, प्रत्येक मापाच्या म्हशी असतात तुमच्याकडे, लहान मोठ्या सगळ्या.
लहान मोठी तीन लाखापर्यंत.
बरोबर. गावरान, मुरा, जाफर सगळ्याच नाही? ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. बरं बरं. मित्रांनो, व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत.
क्या हो गई बरोबर? नहीं, क्या हो? दीदी
ही दिली का हो?
हा, दिली दोन्ही दिली.
ही दिली का? बरं, दोन्ही पण दिले का?
हो.
ही किती दिवस गेला अजून?
आता आठ दिवस घेईल ते.
आठ दिवस गेल. कशी दिली आता हे?
आता ही एकवीसला दिली.
एक लाख वीस हजार रुपये दिली.
एक लाख वीस.
बरं बरं. आज दोनच आणले होते का?
हो, दोन.
बरं बरं. घरी असते ना काय?
घरी आता घरचे म्हशी असतात आता.
हां, ठीक आहे, ठीक आहे. चालेल चालेल. मित्रांनो, परभणी या बाजारामध्ये शेतकऱ्यांनी म्हैस विक्रीसाठी आणलेले आहे. बघू शकता, प्युअर जाफर जातीची ही म्हैस आहे. चांगल्या पोझिशनमधली म्हैस आहे. काय नाव आपलं?
वरती सोपानराव टिपरे.
बरं बरं. गाव?
आरळ.
किती दिवस गेला अजून?
एक हप्ता
एक हप्ता गेल. बरं, किती किंमत सांगताय?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार रुपये. कमी जास्त होईल ना? बरं बरं. पहिली पिळलेली का?
नाही, पार्टी.
हां, बरं बरं बरं. अजून घरी आहेत म्हशी विक्रीसाठी?
पावसाळ्यात शहरात.
बरं बरं. म्हणजे आ- आलेले आहेत का सध्या जवळ?
नाही, आणि एक महिना बाकी.
एक महिना बाकी आहे. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मोबाईल नंबर सांगा ना.
त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो सात झिरो एक ऐंशी.
त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो सात झिरो एक ऐंशी. मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे. ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल, अजून एक महिन्याने यांच्या म्हशी येणार आहेत. ज्यांना हे लोकेशन जवळ पडत असेल, यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. बघू शकता, चांगल्या पोझिशनची म्हैस आहे. एक सांगायची किंमत असते, कमी जास्त होत असते व्यवहारामध्ये. मित्रांनो, ही पण जाफर म्हैस आहे. हां, सोडा सोडा. हां मित्रांनो, बघू शकता, चांगल्या पोझिशनची म्हैस आहे. मेकअप चालू आहे का तिचं? बघू शकता मित्रांनो, क्वालिटी म्हशीची. गुजरातच्या म्हशी आहेत त्या. मित्रांनो, म्हशीची क्वालिटी आपण बघून घ्या. चांगल्या पोझिशनची ही म्हैस आहे. प्युअर जात आहे. पगडे पण छान आहे. या पलटू का?
बोला साहेब.
बरं बरं काय नाव आपलं?
आमचं फयाज आहे शेख.
बरं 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 किती आणले होते आज?
आज एकच आणली.
एकच आणली होती का? किती दिवस गेले बरं अजून?
तिला पंधरा दिवस बाकी आहे.
हा, थोडी कच्ची आहे अजून. बरं बरं अजून चांगली भरेल ना खाली?
चांगली भरल ती, चौदा लिटर दूध आहे पूर्ण टाइम.
हां, चौदा लिटरचं. बरोबर. बरं, किती किंमत सांगता याची?
किंमत दोन दहा सांग.
दोन लाख दहा हजार रुपये सांगायचे. गिऱ्हाईकांना तर कमी जास्त होईल थोडीफार.
हो, कमी जास्त होईल.
मित्रांनो, दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगता येते. चौदा लिटरची गॅरंटी आहे. प्युअर जाफराबादी म्हैस आहे. बघू शकता, मोठ्या मापाची म्हैस आहे. पोझिशन पण खूप चांगली आहे.
गाडीची मसळ आहे.
बरोबर आहे, गाडीची आहे. बरोबर आहे. मोबाईल नंबर सांगा आपला.
पंच्याऐंशी तीस अठरा पंच्याहत्तर झिरो आठ.
पंच्याऐंशी तीस अठरा पंच्याहत्तर झिरो आठ. मित्रांनो, ज्यांना म्हैस खरेदी करायचा असेल किंवा अशा टाईपच्या म्हशी घ्यायच्या असेल यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. परभणी या बाजारामध्ये विक्रीसाठी आलेली म्हैस आहे. मित्रांनो, यांच्याकडे ह्या टाईपच्या म्हशी असतात, मोठ्या मापाच्या जाफर. पंधरा दिवस गेले आरामात. बरं बरं बरं. अशा प्रकारे परभणी या बाजारामधील सध्याचे म्हशीचे बाजार भाव आहेत. मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे. काय समोर घे घे ना. हे हे साठी
वाजू नका हो, ते पळ.
टाका ना आमचा फोटो.
घेतो घेतो घे घे समोर स- समोर समोर.
याचा याचा फोटो येऊ दे ना सोबत, त्यांचा वेग घ्या.
हा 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 ते घे घे समोर घे बाया.
ते कुल्फीवाले मामा याला फेमस करा की आधी. त्यांचा स्पेशल वळा अशी वळा सरळ वळा.
मित्रांनो, बघू शकता, शेतकऱ्याची म्हैस आहे. बघू शकता, चांगल्या पोझिशनची म्हैस आहे. बघू शकता क्वालिटी म्हशीची, एकदम हत्ती म्हैस आहे, हत्तीसारखी म्हैस आहे. काय पाहिजे थांबा. ओ या समोर आहे. हां, काय नाव आपलं?
विजय कदम,
विजय कदम. गाव?
वगरवाडी, तालुका औंढा नागनाथ.
हो हो बरोबर बरोबर.
घनसंगीचे का तुम्ही?
नाही नाही, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
हिंगोली जिल्ह्याचे. ठीक आहे ठीक आहे. बरं, किती दिवस गेला अजून?
पंधरा दिवस घेऊ.
पंधरा दिवस गेले. अजून कच्ची आहे समजा. पंधरा दिवस गेले ना कंप्लीट. किती किंमत सांगताय?
एक ऐंशी
एक लाख ऐंशी हजार रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना? फायनल किती सांगताय? फायनल?
होईल ना.
हां, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल. ठीक आहे ठीक आहे. अजून आहेत का म्हशी विक्री घरी?
नाही, हेच.
मोबाईल नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर एक्क्याऐंशी नव्याण्णव अडुसष्ट.
ठीक आहे. तर मित्रांनो, ज्यांना ही म्हैस खरेदी करायचं असेल त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हैस खरेदी करू शकता. चांगल्या पोझिशनच्या ह्या म्हशी आहेत. ज्यांना हे लोकेशन जवळ पडत असेल त्यांनी नक्कीच संपर्क साधा यांच्याशी. बघ, शेतकऱ्याची म्हैस आहे, एकदम फुल पोझिशनची म्हैस आहे. बघू शकता, अशा प्रकारे बाजारामध्ये भाव सांगत आहेत.